टोप्या काढा, टोप्या टोप्या काढा, टोप्या काढून घ्या. आजच्या या पंक्तीचे अन्नदाते आहेत आपल्या पिंपळगावचे दान दानशूर नेतृत्व मान्य श्री नवनाथ शेठ माडीवाले आणि त्यांचे सहकारी सर्व कुटुंब आज यांच्या वतीने या ठिकाणी आपली दुपारची पंगत आहेत. ते या ठिकाणी त्यांच्या मित्रांसमेत उभे रा- उपस्थित झाले आहेत. प्रथमतः त्यांच्या टाळ्या वाजवून अभिनंदन. त्यांचा या ठिकाणी सन्मान आपल्या दिंडीतील मान्य हरिदास पोखरकर यांना मी विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी पांडुरंगाला प्रिय असलेला टिक्का लावून त्यांचा या ठिकाणी सन्मानित करावा अशी मी त्यांना विनंती करतो. अय दादा, यांचा सन्मान होईल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.